हे झाले.
ये ये बाहेर ये.
येतो, पडला बाहेर पडला. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी आज गावी आहे आणि आज आम्ही सर्व मुलं चाललो आहे नदीवरती मासे पकडण्यासाठी. मासे कसे पकडतात ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. कोणत्या ट्रिक वापरून आज आम्ही मासे पकडणार आहोत ते ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. आणि काल आपण आहे ना आपल्या काजू काजूच्या झाडांवरती आपण गेल्या पावसामध्ये काजू झाडं लावली होती, त्याच्यावरती आपण फवारणी केली होती की त्याला कीड लागली होती, तर तो सुद्धा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल किंवा आपल्या चॅनलवरती जाऊनसुद्धा तुम्ही बघू शकता. तर आता आपण मंडळी न नदीवरती आलो आहे. इकडे आपण आता बॉटल लावणार आहोत, बाटल्या लावणार आहोत. तर जय आहे, राज आहे आणि संकेश आहे तिकडे. तर बघा इकडे ह्या बॉटल आहेत दोन. आणि आज आम्ही बॉटलमध्ये आहे ना गव्हाचं पीठ आणलं आहे. ते पीठ भिजवून आम्ही आज ह्या बॉटलमध्ये टाकणार आहोत आणि फरसाण टाकणार आहोत. तर बघूया आपल्याला किती सारे मासे मिळतात ते. चल स जय, सुरुवात कर. म्हणजे पीठ ते भिजवायला घे, आपण पीठ टाकूया आणि लावून घेऊया आधी.
ध्यान वाटे
तर इकडे संख्या आपलं पीठ मळायला घेते त्याने, म्हणजे आपण जसं चपातीचं पीठ मळतो ना तसे आपल्याला पीठ मळायचं आहे आणि ते
टाक.
हॅलो,
छोटे छोटे गोळे करून आपल्याला आतमध्ये टाकायचे आहेत.
आत्ता चालू आहे अजून काही आता चालू आहे. कशाला?
त्याला आपण हळद पण टाकली काय थोडी?
हो.
हां, पिठामध्ये थोडी हळद घ्यायची
ते भारी बांधून ठेव एक. आणि ते आम्ही वरती भरणार
आणि पीठ थोडं घट्ट पण जास्त पातळ करू, म्हणजे ते असं म्हणजे आतमध्ये पाण्यात पसरलं नाही पाहिजे.
हम्म.
हे पातळ झालं आहे.
मग
थोडं टाक टाक.
ते मोडली खालपर्यंत प्रॉब्लेम होती.
टाक टाक.
ते नंतर मी वरतून काढले सुकलेलं.
तर असं एकदम पूर्ण सुकं सुकं असं करून घ्यायचे, पीठ मस्त मळून घ्यायचे. संख्या मस्त मळतो, संख्येला एक्सपिरियन्स आहे चांगला पीठ मळायचा.
थोडंसं टाक. बस बस बस.
झालं काय?
हम्म. झालं.
भांडं चांगलं आणलं आहे पण
माशासाठी आणलेलं आहे.
मग ते इथं इथंच घ्यायचं काय फ्राय करायला? तेल आणलेच का राजो?
हम्म, आणलंय.
हम्म.
तेल बिल घेऊन आला तर इथंच फ्राय केलेलं असतं ना, तिखट मीठ मस्त लावून.
बाटली किती?
बॉटल तरी.
हे बॉटल घे. चला, तर हे बघा अशा प्रकारचे आपले बॉटल आहेत. हे बघा, म्हणजे दोन लिटरचे थंड्याची बॉटल आहे, ती कट करून आहे ना अशी उलटी आतमध्ये टाकून अशी बांधून घेते साईडने. आणि हे बघा होल कसा आहे तो. तर त्या आता होलातून आतमध्ये पीठ जाईल एवढे छोटे गोळे करून आतमध्ये टाकायचे आहेत.
टाक असं ते काय गोळे म्हणजे असे असं गेलं पाहिजे आतमध्ये.
नुसतं जायला पाहिजे म्हणून छोटे छोटे.
छोटे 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 असे घुसले असे. हां, असे बारीक टाक असे, भरपूर टाक, असं काय नाही. बाटलीमध्ये मासे पकडण्याचा माझा पहिलाच एक्सपिरियन्स असणार आहे हा. बघूया आपल्याला किती मासे मिळतात ते.
ते पण घे, ते पण घे बॉटल.
ती पण घे, ते पण टाक, टाक सगळं, ते ठेवू नको.
आपण आपण बारीक बारीक करायला.
अशा प्रकारे आता आपण पीठ आहे ना बॉटलमध्ये टाकून घेतलं आहे आणि आता ह्या बाटल्या आहेत ना आपल्या पाण्यामध्ये ठेवायच्या आहेत. तर आता आपण आहे ना मंडळी या बॉटल लावून घेऊया.
जाळ्या
आपण बाटलीमध्ये गव्हाचं पीठ आणि त्या गव्हाच्या पिठामध्ये हळद टाकले मिक्स करून आणि ते मस्त मळलं आहे पीठ आपण आपण म्हणजे भिजवून घेतलं आहे आणि ते आपण बॉटलमध्ये टाकलं आहे. आणि आता आपण ह्या बॉटल पाण्यामध्ये ठेवूया मासे काढण्यासाठी, मासे मिळवण्यासाठी.
बिघडव काय
तर ते बघा कशा टाकतोय ते. पाणी पूर्ण भरून घ्यायचं बॉटलमध्ये आणि सोडून द्यायचे पाण्यामध्ये. अजून कुठं टाकतोयस?
तिकडे टाकूया.
तिकडे टाकूया. चल जे पुढे माझ्या इथे महिना ठेवत आहेस का? तिकडे कोपऱ्यात ठेव ना, कोपऱ्यात ठेव ना तिकडे.
आपण वासाला वासाला हा नाही, वासाला जातात बघ कसे ते.
तिथे मासे दिसणार ना तसे पाण्यामध्ये. हम्म, वासरा जातात ते तिकडे. जाऊन दे, खूप सारे भेटू दे. तिकडे कोपऱ्यात ठेव ना, कोपऱ्यात ठेव ना, कोपऱ्यात.
इथं ना इथं.
हां, एकदम एकदम कोपऱ्यात, एकदम कोपऱ्यात. बघा असं पूर्ण आहे ना ते पाणी भरून घ्यायचं आणि पाणी सोडून द्यायचे बॉटल. बॉटल काय हलत नाही, ती राहते जागेवरती. हळूहळू आपले ते मासे त्याच्यामध्ये जातात. तर दोन बॉटल आपले लावून झालेले आहेत. आपण थोडा आता पंधरा वीस मिनटं वाट बघणार आहोत, मग आपल्याला समजेल आपल्याला किती सारे मासे मिळालेत ते. तर मंडळी आपण दोन बॉटल लावलेले आहेत आणि आपण आता एक दहा ते पंधरा मिनटं वाट बघणार. एक दहा ते पंधरा मिनटामध्ये याच्यामध्ये मासे जातील बॉटलमध्ये. मग आपण दहा ते पंधरा मिनटानंतर आपल्याला समजतं आपल्याला किती सारे मासे मिळालेत ते. पण ही तुम्हाला एकदम सोपी मासे पकडण्याची ट्रिक तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. मंडळी आहे ना आपल्याला जवळजवळ पंचवीस ते तीस मिनटं झाले आता, म्हणजे आपण पंधरा वीस मिनटं थांबणार होतो पण वीस पंचवीस मिनटं झालेले आपल्याला. तर आता जाऊन बघूया आपल्याला किती सारे मासे भेटले. थोडी एक्साइट एक्साइटमेंट वाढलेली आहे आता, कारण माशासाठी आपण जे बॉटल लावले आहेत त्यात आपण काढतोय. तर चला आपण जरा काढूया. तर जय तिथे आपली पहिली बॉटल काढतोय. जय बघ काढून भेटले ते मासे.
असं मासा आहेत रे.
मासे आहेत ना बघ किती आहेत.
आहेत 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 आहेत.
तर आहेत आपल्याकडे मासे, एक दहा एक आहेत मासे आपल्या पहिल्या बॉटलमध्ये. आपण दोन बॉटल्या दोन बॉटल्या दोन बाटल्या लावलेल्या आपण. तर दोन्ही बाटल्यांमध्ये आपण बघूया किती मासे लावले ते. याच्यामध्ये जवळजवळ दहा बारा आहेत. सो ते आता आपण काढून घेऊया. चला आपण दुसरी काढूया पहिले आधी. चल, तर आम्ही आता दुसरी काढायला.
दुसरी काढू.
तर आता आपण दुसरी बॉटल काढायला आलो आहे. दुसरी बॉटल काढूया.
हा ह्याच्यात पण आहेत.
याच्यात पण आहेत,
<laughs>
नाही काय
याच्यात पण.
ह्याच्यात मोठा आहे रे अब डोकरू पण आहे.
अरे हे हे मेलाय कसं काय रे, मरतात का?
अरे ती बाटली बंद होती ना.
हां हां,
बाटली
त्याच्यात पण दहा बारा आहेत. तर आता आपण आहे ना ते दहा बारा माझे मासे आहेत ना ते आता आपण काढून घेऊया. आता आमच्या नदीला बारीकच मासे असतात, जास्त मोठे नाही, कारण आमच्या नदीला पाणी छोटं असतं. तर आपण आता आपल्याकडे भांडे आहेत ते काढून घेऊया मासे.
इथं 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 भांडीत आहे.
मग तुम्हाला मी दाखवतो की किती सारे आपल्याला मासे मिळालेत ते.
पाणी ओलं असतं नाही.
काढून घ्या तर
सांगा काढेन ना.
ताट तिथं एक ताट सोड डबल सोडलं.
सोडतो कशी मला माहित नाही. त्याला सोडायची सवय आहे.
हे नाही, हे डायरेक्ट नाही.
ते बाटल्या कोणच्या माहिती आहेत ना.
बाबू
काकाची आहेत त्याच्या.
ते मी देतो.
यावेळी दिसत
काढू मासं.
तर आता आपण ना मासे काढून घेऊया.
तिकडे खड्डे तरी माझ्या तरी तिकडे म्हणून ते हरवतात माझ्या तिकडं. एक दोन तीन चार पाच.
आहेत अजून, आहेत अजून.
अगं बाय
ती घाण पण घाण पण काढलीस.
हे झाले.
अरे तू गेला बाहेर, बाहेर गेला का? उचल त्याला.
ते राजू आहे तुझं.
आहेत का बघ आतमध्ये अजून.
एकच राहिलं. ये ये बाहेर
येतो, पडला बाहेर पडला. तर अशा प्रकारे आपल्याला जवळजवळ एक पंधरा एक मासे भेटलेत, पंधरा वीस मासे आहेत. ह्या बाहेर पडला तो, तिकडे बाहेर पडला.
ये. चालतो
बाहेर पडते, बाहेर पडते. झाकून घे, झाकून घे आधी, झाकून घे,
ते झाकण दे पाटका ते बघ.
डोकरू डोकरा चालतो डोकरा
ते पडतं झाकून घे पहिलं.
हा घालवला नाग लावला त्यानं.
गेला.
तर अशा प्रकारे आपल्याला एक वीस एक मासे मिळाले, ते उड्या मारतायत. तर आता आपण झाकून ठेवूया. तर मंडळी अशा प्रकारे आज आपण बाटलीच्या साहाय्याने खूप सारे मासे पकडले. आमची नदी छोटी आहे त्याच्यामुळे मासे छोटे छोटे असतात, पण हेच याच्यामध्येच आम्हाला खूप आनंद मिळतो, मजा येते. असे इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. अरे तू गेला बाहेर, बाहेर गेला का? उचल त्याला.